तर नमस्कार मित्रांनो, आज जी माहिती आहे ती म्हणजे डी बी टीबद्दल. मी तुम्हाला तीन तारखेला पण एक जी आर होता डी बी टी करण्याबाबत, त्यामध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्ही डी बी टी करा. आता आणखी पण सात तारखेला आणखी पण एक जी आर आलेला आहे डी बी टी करण्याबाबत. तो जी आर आज मी तुम्हाला पूर्ण माहिती त्यामध्ये सांगणार आहे. डी बी टी केल्याने कोणता फायदा होतो, डी बी टी न न केल्याने कोणता फायदा होतो, याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि पूर्ण ऐका. ज्या दिव्यांगांनी आणखी पण डी बी टी केलेली नसेल त्यांनी तर हा जी आर नक्की पहा, कारण की ही बातमी खूप महत्त्वाची आहे आणि सर्व दिव्यांगापर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग आपण जी आरकडे वळूया, जी आर बघूया.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत. म्हणजे जो पण संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ योजना या योजनेचा लाभ घेत असेल जो पण व्यक्ती, त्याला म्हणजे पेन्शन समोरचं ते डी बी टी थ्रू येणार आहे, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर यानुसार येणार आहे. तर समोर बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र शासन यांच्याकडून हा जी आर आपल्याला आलेला आहे, सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग. आणि तुम्ही जी आरची तारीख बघू शकता, सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. पहिले पण मी एक तीन तारखेला असाच एक व्हिडिओ बनवला होता, तर तुम्ही तो पण व्हिडिओ बघून घ्या. तर आता प्रस्तावना काय आहे ते पण समजून घ्या, काय आहे तर मी पूर्ण समजून सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. सामाजिक न्याय आणि विशेष सहायता विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहे. म्हणजे तुम्ही जेवढ्या योजना महाराष्ट्रामध्ये आहे, जसे त्यांनी इथं पाच योजना सांगितल्या आहे, संजय गांधी योजना, बाळ योजना, त्यानंतर इंदिरा गांधी दिव्यांग योजना, इंदिरा गांधी न्यू विधवा योजना, या योजना पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येत आहे. तर बघा समोर काय म्हणते, माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांचे अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. आता माहे व फेब्रुवारी पंचवीस महिन्याचे अर्थसहाय्य वितरण डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करायची बाब शासनाच्या विचारधारात होती. म्हणजे आता बघा मित्रांनो, जे पेन्शन आहे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचं दोन हजार पंचवीस महिन्याचं, या दोन महिन्याचं पेमेंट म्हणजे पेन्शन हे आपल्याला डायरेक्ट डी बी टी मार्फत मिळणार आहे. म्हणजे ज्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक असेल त्यांनाच ही पेन्शन मिळणार आहे. ज्यांचं आधार कार्ड आणखी पण बँकेला लिंक नसेल त्यांनी लवकरात लवकर बँकेला लिंक करणं खूप गरजेचं आहे. मी दोन तीन वेळा पण व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगितले आहे. त्यानंतर समोर पहा शासन निर्णय काय म्हणते. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. म्हणजे त्यांनी असं सांगितलं, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ योजना हे पेन्शन योजना डिसेंबरपासून दोन हजार चोवीसच्या डिसेंबरपासून हे पेन्शन योजना डिस आपल्याला डी बी टीमार्फत देण्यात येत आहे आणि त्यांनी केलं पण. तुम्हाला मी माझं पेन्शन पण आलेलं डी बी टीमार्फत दाखवलं होतं. क्षेत्रीय स्तरावरून दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील डी बी टी पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या एकोणतीस लाख सत्याहत्तर हजार दोनशे पन्नास इतकी आहे. त्यापैकी डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेले लाभार्थ्यांची संख्या एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी इतकी आहे. माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्याचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे केवळ डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांनाच करण्याचे शासन निर्णय घेतला आहे. म्हणजे पूर्ण ज्यांचे आधार कार्ड व्हॅलिड झाले होते ते असे पूर्ण एकोणतीस लाख म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातले दिव्यांग जे पण संजय गांधी आणि श्रावणबाळाचे या योजनेचा लाभ घेतात असे पूर्ण व्यक्ती एकोणतीस लाख झाले होते. पण त्यांनी आधार व्हॅलिड झालेली संख्या त्यांनी एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार इतकी संख्या त्यांची डी बी टी पोर्टलवर घेण्यात आली आहे. आणि समोर बघा काय म्हणते, दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिड व्हॅलिडेट झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या म्हणजे आता ज्यांचं पण संजय गांधी निराधार योजना चालू असेल त्यांचा आधार व्हॅलिडेट झालं म्हणजे त्यांचा आधार भेटलेला आहे तिथं त्यांची संख्या होती नऊ लाख पस्तीस हजार दोनशे सत्त्याण्णव. तर श्रावणबाळ यांची संख्या दहा लाख अडतीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर इतकी असून आधार व्हॅलिडेट झालेल्या एकूण एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी लाभार्थ्याचे माहे जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्याचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट बँक खात्यात जमा करण्याकरिता रुपये सहाशे दहा कोटी एवढा निधी आवश्यकता आहे. त्यामुळे सदरून योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यात या शासन निर्णयाद्वारे मान्यता देत आहे. म्हणजे मित्रांनो आता बघू शकता तुम्ही, संजय गांधी आणि श्रावणबाळ यामध्ये पूर्ण दोघांची मिळून ज्यांचे आधार तिथं लिंक आहे, डी बी टी झाला आहे, अशी पूर्णाची संख्या आहे एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी. एवढ्या जणांना माहे जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे म्हणजे पेन्शन हे डायरेक्ट आपल्या अकाउंटवर येणार आहे. आणि त्यांनी स्टेट बँकमध्ये एक स्पेशल अकाउंट ओपन केला आहे, त्या अकाउंटमध्ये ते पैसे पाठवणार आहे आणि ते पूर्ण पैसे या तक्त्यामध्ये आहे. तुम्ही तक्ता बघून घेजा, मी तुम्हाला जी आर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार, तिथून तुम्ही घेऊन घेजा. नाहीतर आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्यावर पण जाऊन तुम्ही ह्या जी आर डाउनलोड करू शकता. तर समोर म्हणते, वरील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टीद्वारे करण्याबाबत महा I T corporation limited Mumbai यांनी तात्काळ आवश्यक ती कारवाई करावी. म्हणजे आता पूर्ण पैसे हे अर्थसहाय्य डी बी टीवर दिलेले आहे, तरी महा I T corporation limited म्हणजे मुंबई यांनी आवश्यकता ती कारवाई करावी. त्यानंतर पाच नंबरचा आहे, सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी यांना कळवण्यात येते की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना यापुढील अर्थसहाय्य केवळ डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. त्यामुळे यापुढे सर्व जिल्हा तालुका कार्यालयांना विशेष सहायता योजनेचा निधी ब्रिम्स प्रणालीवर प्रमाणितद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार नाही. याबाबत सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांना डी बी टी पोर्टलवरच प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कारवाई युद्धपातळीवर करण्याबाबत तसेच लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबवण्यात सर्व जिल्हाधिकारी यांना पुनश्च सूचित करण्यात येते की डी बी टी पोर्टलवर on board plus Aadhaar validate न झालेल्या कारणास्तव यापुढे लाभार्थ्यांना अर्थसहाय्य न मिळाल्याची यांची सर्वस्व जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील, यांची दक्षता घ्यावी. म्हणजे त्यांनी यामध्ये असं सांगितलं आहे की श्रावणबाळ आणि संजय गांधी निवृत्तीवेतन जे आहे ते आता आम्ही ब्रिम्स प्रणालीवर न देता आम्ही डायरेक्ट डी बी टीमार्फत देऊ. आणि हे सर्व जिल्हाधिकारी, तालुक्यातील जे पण तहसीलदार असेल त्यांना तुम्ही सांगून द्या. आणि तुमचे एक आहे की तुम्ही डी बी टी सर्व दिव्यांगांना आणि जे वृद्ध असेल त्यांना सांगा की तुम्ही डी बी टी करा. समोर बघा मित्रांनो काय म्हणते, या अर्थसहाय्याबाबत सहसचिव अर्थसंकल्प सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग हे नियंत्रक अधिकारी तसेच अवर सचिव रोख शाखा सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग हे आहरण व संवितरण अधिकारी राहतील. वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक वित्त विभाग शासन निर्णय दिनांक बारा एक दोन हजार तेवीसनुसार सदरचे अर्थसहाय्य बिनशर्त आहे. त्यांनी सदर अर्थसहाय्य नंबर दिलेला आहे, नमुन्यातील देयत्व आहारित करावेत. हा शासन निर्णय वित्त विभागाच्या दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात आला आहे. आणि तुम्हाला जर हा जी आर पाहिजे असेल तर यांनी यांची साईट पण दिलेली आहे आणि त्यांचा संकेतांक नंबर पण दिलेला आहे. तो जी आर डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित केला आहे. आणि तुम्हाला जर आणि हा महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार आहे. आणि तुम्हाला जर हा जी आर पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही घेऊ शकता, नाहीतर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. आणि ज्या पण दिव्यांगांनी आणखी पण डी बी टी केलेलं नसेल त्या दिव्यांगांनी लवकरात लवकर जाऊन डी बी टी करणे हे खूप गरजेचं आहे. ही बातमी जास्तीत जास्त दिव्यांगापर्यंत पोहोचवा, कारण की ज्या दिव्यांगांनी गावातल्या दिव्यांगांनी आणखी पण ही माहिती माहीत नसेल तर त्यांना पोहोचवा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ तुम्हाला नेहमी नेहमी येत राहील. धन्यवाद मित्रांनो.